नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, दिशा खूप चिडलेली असते आणि म्हणते, अहिल्या तू खूप चुकीचं केलं आहे हं, माझ्याविरुद्ध एकसुद्धा प्रूफ नाही आहे तुझ्याकडे आणि तू माझ्या कानाखाली का मारलीस? आणि दिशा खूप चिडलेली असते, खूप मोठ्या आवाजात बोलते. अहिल्या म्हणते, ए दिशा कमी आवाज करून बोल, समजतेस काय गं तू स्वतःला? आमच्या चांगुलपणाचा नेहमी फायदा घेत आली आहे, तुला मोकळं सोडलं ना हीच आमची चूक झाली आहे, पण आता बस, आता पाणी डोक्यावरून जातंय. तू आदित्यच्या जीवावर उठलीस, मला मारण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यात तुझ्या बहिणीला गमावलंस, तरीही तुला अक्कल नाही आली. दिशा खूप जोरात बोलते. अहिल्यादेवी किर्लोस्कर चूप बस, चल मीच केलं हे सगळं, काय करणार गं तू, तू तर काहीच नाही करू शकत, करणार तर मी आहे. पुऱ्या जगात गुढीपाडवा हा सण आनंदाचा असणार, पण तुझ्यासाठी हा दिवस फक्त आणि फक्त दुःखाचा असणार आहे. मात्र अहिल्या दिशा पोलिसांच्या ताब्यात देते आणि धमकीही देते. अहिल्या बोलते, तुला जे करायचं आहे ते कर, तुझ्या या धमक्यांना मी नाही घाबरत आणि लक्षात ठेव, तुला आता पोलीस स्टेशनमधून बाहेर यायचं काहीच चान्स नाही आहे, कळलं? चल निघ आता इथून. असं बोलत अहिल्या तिथून निघून जाते आणि पोलीससुद्धा दिशाला घेऊन चालले जातात. नंतर मात्र अहिल्या पारूला कॉल करून घरी बोलवत असते आणि पारू पारूला बोलते, तू आमच्या घराची सून होणार आहे, त्यामुळे तूच गुढी उभार. मात्र हे सर्व दिशा होऊ देणार का? तर हे सर्व क्रश कशा प्रकारे घडतं हे बघायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.